भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव दारूचे व्यसन मज नाही भान गृहस्थीकडे, त्रास मुलाला असहनीय लक्ष नव्हे त्याकडे. आलोय परमात्मा एक मार्गी जीवन घडले सौख्य समृद्धीकडे. माझे नाव श्री महादेव मारोतरावजी मेंगरे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. मार्गात येण्याआधी आमच्या कुटुंबात पाच सदस्य होते. मी, माझी पत्नी, दोन मुली आणि एक मुलगा. त्यावेळी आमची परिस्थिती खूप हलाखीची होती. मला दारूचे खूप वाईट व्यसन होते आणि माझ्या मुलाचा मानेला फोडा आलेला होता. फोड्याच्या त्रासामुळे तो खूप रडायचा, त्यामुळे माझी पत्नी खूप त्रासली होती. मुलाच्या असहनीय त्रासामुळे आम्हाला काहीही सुचत नव्हते. माझ्या कुटुंबात कमवणारे व्यक्ती आम्ही दोघेच, ते म्हणजे मी आणि माझी पत्नी. मी किराणा दुकानात काम करत होतो आणि माझी पत्नी शेतीचे काम करायची. मी कमावलेले सर्व पैसे दारूत उडवत होतो. पैसे कमवत होतो, पण घरी देत नव्हतो. माझी पत्नी जे पैसे कमवायची त्यामध्ये संपूर्ण घराचा खर्च चालत होता. मी दारू पिऊन घरी येत होतो आणि घरच्या सोबत भांडण करत होतो. तेव्हा मी माझ्या पत्नी, मुलांकडे लक्ष देत नव्हतो. माझ्या मुलाच्या मानेला दुःख असल्यामुळे माझ्या पत्नीने खूप डॉक्टरी उपचार केले, पण आराम मिळत नव्हता. माझा मुलगा आठ महिन्याचा होता तेव्हापासूनच त्याच्या मानेला एक फोडा आला होता. त्यामुळे तो खूप आजारी राहायचा. औषधी दिल्यानंतर आराम वाटायचा आणि औषधी संपल्यानंतर तसाच त्रास सुरू व्हायचा. दहा वर्षाच्या होईपर्यंत त्याला दहा वेळा फोड आला. इतर खाजगी व साधारण रुग्णालयात आराम होत नसल्यामुळे त्याला कॅन्टोन्मेंट रुग्णालयात नेले होते. तेथे त्यांनी सोनोग्राफी काढली आणि डॉक्टरांनी सांगितले की मुलाच्या मानेला तीन गाठी आहेत. याकरिता डॉक्टरांनी औषधीकरिता सतत एक महिन्याचा कोर्स करण्यास सांगितला. कोर्स संपल्यानंतर पुन्हा मुलाला गाठी येऊ लागल्या. त्यानंतर माझी पत्नी माझ्या मुलाला घेऊन कॅन्टोन्मेंट रुग्णालयात गेली. तेथील डॉक्टरांनी पत्नीला मेडिकलमध्ये जायला सांगितले. पैसे नसल्यामुळे मेडिकलमध्ये माझी पत्नी नेऊ शकली नाही. मी दारू पिऊन राहत होतो. स्वतः मला होश नसल्यामुळे मीसुद्धा मुलाला नेऊ शकलो नाही. माझ्या पत्नीने निश्चय केला की मरण तर माती देईल, वाचन तर रोटी देईल, असे म्हणून माझ्या पत्नीने चिंता सोडून दिली.
त्यानंतर आम्हाला परमात्मा एक मार्गाची ओढ लागली. आम्हाला ओढ लागण्याची कारण म्हणजे माझ्या पत्नीच्या भावाच्या लहान मुलाची प्रकृती खूप खालावली होती. त्याला बाहेरचे लागलेले होते आणि तो मरण्याच्या दारापर्यंत पोहोचलेला होता. माझ्या पत्नीच्या भावांनी पण बरेच उपचार केलेले होते, परंतु त्यांच्या मुलाला आराम लागत नव्हता. सरतेशेवटी त्यांनी परमात्मा एक मार्ग स्वीकारला व त्यांच्या मुलांचे जाणारे प्राण परत मिळाले. ही सर्व घटना आमच्या समोर घडलेली होती, पण मी याबद्दल जागरूक नव्हतो, म्हणून इतरत्र भटकत होतो. माझ्या सासू सासऱ्यांनी मार्ग स्वीकारण्यास कळविले. आम्हाला सुद्धा आता काही उपाय कळत नव्हते. तेव्हा आम्ही विचार केला की आमच्याही मुलाची प्रकृती या मार्गामुळे दूर होऊ शकते, म्हणून आम्ही मार्ग घेण्याचा निश्चय पक्का केला. आमच्या घराशेजारी बाबांचे सेवक श्री लेंडीजी राहत होते. त्यांच्याकडे जाऊन मार्गात येण्याची इच्छा दर्शविली. तेव्हा त्यांनी मला मार्गाची रूपरेषा समजावून सांगितली व त्यांना आमच्या दुःखाची जाणीव होती. त्यांनी आम्हाला समजावून सांगितले की घरातील इतर देवी देवतांचे विसर्जन करून सोबत इतर वाईट व्यसन सोडावे लागतील. त्यांनी आम्हाला बऱ्याच सेवकांची अनुभव सुद्धा सांगितले. सोबत कुटुंब कशाप्रकारे वर येतो याबद्दल समजावले आणि मार्गाबद्दल इतर चांगल्या गोष्टी पण ऐकायला मिळाल्या. त्यांनी सांगितले की या मार्गात येणारा व्यक्ती दुःखी राहू शकत नाही, राहील तर आपल्या चुकीच्या कर्माने. या मार्गामध्ये प्रेमाने वागावे लागते, मर्यादांमध्ये राहावे लागते, खोटे बोलणे, राग आणणे इत्यादी गोष्टी टाळाव्या लागतात. एकदा मार्ग स्वीकारला तर त्याला जीवनाचा शेवटपर्यंत टिकवून ठेवणे आवश्यक आहे. त्यानंतर मी निश्चय केला की माझ्या मुलाच्या जीवासाठी मी काहीही करायला तयार आहे, असा ठाम विश्वास मी दाखविला. त्यानंतर श्री लेंडीजींनी मला कामठी शाखेच्या ज्येष्ठ मार्गदर्शिका सौ. मंजुळाबाई अच्छेवार यांच्याकडे नेले. मार्गदर्शकांनी आम्हाला मार्गात येण्याचे पूर्ण कारण विचारले. त्यानंतर आम्ही घरात सुरू असलेली वाईट परिस्थिती त्यांना समजावून सांगितली. आम्ही त्यांच्याकडे येण्याअगोदर घरातील सर्व इतर देवी देवतांचे विसर्जन केले होते, पूर्ण घर स्वच्छ केले होते. त्यांनी आम्हाला मार्गाचे नियम व रूपरेषा नीट समजावून सांगितली व एकदा विचार करण्यास सांगितला. परंतु आमचा विचार ठाम आहे असे सांगितल्यानंतर त्यांनी आम्हाला वचनबद्ध केले आणि तीन दिवसाचे साधे कार्य दिले.
या तीन दिवसांच्या कार्यात आम्हाला कुटुंबामध्ये आनंद निर्माण होण्याचा भास झाला आणि महत्त्वाचे म्हणजे माझी दारू पूर्णपणे सुटलेली होती. तेव्हापासून मी कधी दारूला हात सुद्धा लावला नाही. कार्य घेतल्यानंतर आम्ही हळूहळू मार्गाच्या शिकवणीमध्ये येऊ लागलो. विनंती प्रार्थना करते वेळी भगवंताला दुःखाचे निवारण होण्यास योग मागू लागलो. भगवंताची कृपा बघा, आमच्या घरातील दुःख हळूहळू दूर व्हायला लागले. माझ्या मुलाला होणारा त्रास कमी कमी होऊन तो पूर्णपणे नष्ट झाला. जे दुःख इतर ठिकाणी पैसे खर्च करून सुद्धा दूर झाले नाही, ते या मार्गात प्रवेश करताच दूर झाले. माझ्या मुलाच्या मानेवर असलेला फोडा पूर्णपणे नष्ट होऊन त्यानंतर त्याला कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नाही. कुठलीही औषध घेण्याची गरज भासली नाही. घरातील वातावरण आनंदमय झाले. त्यानंतर आम्ही काही वर्षांनी त्यागाचे कार्य घेण्यास तयार झालो. आमचे त्यागाचे कार्य प्रथम वेळी माझ्या मुलीच्या हातून एक चूक झाली होती. तिने बाहेरील पदार्थ चॉकलेट खाल्ले होते, यामुळे आमचा पहिला त्याग खंडित झाला. त्यानंतर आम्ही पुन्हा त्यागाचे कार्य घेतले. यावेळी कार्य सुरळीत पार पडले. त्यागाचे हवन कार्य व नऊ हवन कार्य थाटात पार पडले. आता कुटुंबात सर्व सुख समाधानी असून आम्ही एक आनंदमय जीवन जगत आहोत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव महादेव मारोतरावजी मेंगरे. पत्ता तेलीपुरा, येरखेडा, कामठी. सेवक क्रमांक सत्तावीस हजार एकशे सहा. मार्गदर्शक सौ मंजुळबाई महादेवरावजी अच्छेवार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.